मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महा DBT यामध्ये एक योजना आली आहे, ती म्हणजेच मोफत बियाणे वाटप योजना. या सरकारच्या जर मोफत बियाणे वाटप योजनेच्या जर भरोशावर बसाल तर यावर्षीची पेरणी कदाचित पुढच्या वर्षी सुद्धा होऊ शकते. यांच्या फक्त योजना म्हणजेच एक ना धड आणि भाराभर चिंध्या असा प्रकार झाला असतो. लबाडाचा अवतरण हे जेवल्याशिवाय काही खरं नसतं, तसं म्हणलं तरी हरकत नाही. आता यामध्ये ही योजना तर यांनी आणली, मोफत बियाणे अनुदान योजना 2025 म्हणून मोठा गाजावाजा करून ही योजना तुमच्यापर्यंत कृषी विभागानं आणली, परंतु यांची जी ही साईड आहे ही साईडच काम करत नाही. एका शेतकऱ्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा असला तर 2-3 वेळा पेमेंट करावं लागतं, तर तो फॉर्म कुठंतरी सबमिट होतो आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतरही त्याच्या फॉर्मचा तपशील त्या ठिकाणावर शेतकऱ्याला कुठंच उपलब्ध नाही की मी फॉर्म भरलाय किंवा नाही. फक्त मेसेजद्वारे एक त्यांना एक अर्जाचा ID पाठवून दिलेला आहे. जर त्याच्या हिस्ट्रीमध्ये जर कुठं चेक करायला गेलं तपशीलमध्ये तर घटक इतिहास बघा किंवा मग त्या लॉग इन मध्ये कुठं जर अर्ज बघायला गेलं तर कोणत्याही प्रकारचा तिथं अर्जाचा तपशील दिसत नाही. मग हे का दिसत नाही, नेमकं काय झालं, यांची IT team नेमकी बॅकएंडला करते काय? अहो, प्रायव्हेट IT टीमचे ऍप्लिकेशन बघा कसे सुरळीतपणे वर्क करतात आणि तुम्ही हे गव्हर्नमेंट पोर्टल चालवतात. यामध्ये हे शेतकऱ्याचा सर्व याच्यामध्ये डाटा आहे, सातबाराचा डाटा, तुमच्या सर्व जमिनीचा डेटा याच्यामध्ये आहे, तुम्ही अर्ज केलेले सर्व काही गोष्टी या ठिकाणी शेतकऱ्याच्या आहेत आणि येथे तुमची IT team काम करू शकत नाही म्हणजे याला काय अर्थ आहे? अहो, गव्हर्नमेंट पोर्टल आहे, शेतकऱ्यासाठी सुविधा देतात, फक्त काय तुमचा गाजावाजा आणि तुमचे जे काही भाषणं आणि तुमच्या सभा झोडण्यासाठी हे असले धंदे चालू असतात का काय हे कळत नाही. बघायचं झालं तर कृषी मंत्री महोदय साहेबांना तर विचारायचं कामच नाही सध्याच्या स्थितीत. तर ते काय बोलून जातात, कधी कधी काळी काय म्हणतात ते काही समजायलाच मार्ग नाही. ढेकळाचे पंचनामे करतात का, शेतकऱ्याला भिकारी संबोधतात, तुम्ही कर्ज काढून लग्न करता, नाही नाही ते प्रकार, नाही नाही ते वक्तव्य बोलून जातात. म्हणजे शेतकरी त्यांच्यासाठी एकदम तुच्छ आहे. आणि आता या योजनेमध्ये शेतकऱ्याचे नुसते हेलपाटे, नुसत्या बेजाऱ्या. रात्री 10-12 वाजता त्या वेबसाईटवर जाऊन पाहता, बाबा ही चालते का, याचं काय चालू आहे सध्या. एकदा पेमेंट करतं त्याच्यामध्ये 23 रुपये 60 पैसे घालून बसतं, ते पेमेंट कटतं, ते पेमेंट रिटर्न याचा तुमचा कोणत्याही प्रकारचा तिथं मार्ग नाही. तिथं सरळ अगोदरच पेमेंट करता आणि सांगता रिजेक्ट झालं किंवा मग याचं कॅन्सल झालं तर हे पेमेंट तुम्हाला वापस मिळत नाही. अरे का बाबा, हे पेमेंट वापस का मिळत नाही आम्हाला? कारण माझं जे आहे ते मी त्या ठिकाणावर तुमची प्रक्रिया पूर्ण केलीच नाही, तिथे तुमचा जो फॉर्म आहे संपूर्ण झालाच नाही, तिथे तुमचा फॉर्म फेल झाल्याच्या नंतर हे पेमेंट वापस करणं तुमची जबाबदारी आहे. हे असं का तुम्ही करत नाहीये? हे सगळं आता हे पोर्टल हे तुम्ही नव्यानं अपडेट केलेलं आहे, नव्यानं पोर्टल चालू केलेलं आहे, याची तुम्ही जे आहे ते या पोर्टलवर 2 दिवसाचा 3 दिवसाचा फॉर्म भरण्यासाठी मुदत देता, तर या पोर्टलवर तुमची बॅकएंड टीम स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तुम्हालाही माहित आहे की याच्यावर हजारो शेतकरी, हजारो ऑनलाईनवाले हे वन टाइममध्ये फॉर्म भरत असतात. तर तुमची जी काही सिस्टम आहे ती सुरळीत चालवणं हे तुमचं काम आहे. अगोदर तुमची सिस्टम सुधारणं गरजेचं आहे. एक साधा तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकत नाही शेतकऱ्याचा, 2 ओळीत 5 ओळीमधला जो डाटा आहे तो तुम्हाला सुरळीत करता येत नाही. मग नेमकी ही सरकारी IT team करते काय? नसल तर हे असले पोर्टल बंद करून टाका, पुन्हा कागद लिहायला चालू करा. ते लोक म्हणतात की ऑनलाईन फॉर्म भरा, पुन्हा कागद आणून द्या. ह्या सगळ्या भानगडी फक्त शेतकऱ्याला हेलपाटे घालवायचे आणि फिरवायचं काम तुमचं त्या ठिकाणावर चाललेलं आहे, बाकी काहीही नाही. एक काय योजना आणली काढली म्हणून एक तर तिची चर्चेत आणायची, साईट चालत नाही म्हणून त्याची आणखीन चर्चा होते. ह्या सगळा सगळा सावळा गोंधळ आहे. आणि याच्यामध्ये जर आता पुन्हा हे 2 दिवस वाढून दिलेत म्हणून 2 तारखेपर्यंत, साईट तर अजिबात चालत नाही. साईट ओपन केली की इथे सर्कल फिरतं, एखादा फॉर्म भरायचा असला त्याला 2 ते 3 वेळा पेमेंट करावं लागेल. एकंदरीत 60, 70, 80 रुपये त्याच्यामधून खात्यामधून कटत आहेत, तर कुठेतरी हा फॉर्म सबमिट होत आहे. कटलेलं पेमेंट हे रिटर्न येत नाही आणि पुढं त्याचा फॉर्मचा तपशील कुठंच दिसत नाही. आता ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेत कोणाचा तपशील दिसत आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही फॉर्म भरलेत का? तुमच्या फॉर्मची काय स्थिती आहे? तुम्हाला कुठेतरी स्टेटसमध्ये दिसत आहे का? दिसत असल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे कळेल की बाबा काही शेतकऱ्याचे फॉर्म जे आहेत ते पुढे प्रोसेसमध्ये आहेत. त्याचं कुठंच लिस्टमध्ये मी तर शोधले, मला दिसत नाहीये. तुम्हाला जर अशी परिस्थिती त्याची जर दिसत असेल तर हे नक्की कळवा. आणि ज्या शेतकऱ्याचे फॉर्म आता भरल्या जात असतील, आता दिले आहे चालू, तर तुम्ही या 2 दिवसामध्ये फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये मुदतवाढ दिलेली आहे 2 दिवसाकरता त्यांनी वाढून, म्हणजे 2 तारखेपर्यंत. आता त्याच्या पुढे काय माहित कधी याची लिस्ट लावणार आहेत, कधी हे बियाणं येणार आहे, काय हे मग या वर्षीचं पुढच्या वर्षी येतं का, मग ते काय होणार आहे त्याचं कोणालाही कळता असतं मार्ग नाही. फक्त ही योजना जी आहे तर शासनाचा सभा गाजवण्यासाठी, त्यांचा गाजावाजा करण्यासाठी, त्यांची जाहिरात करण्यासाठी ही योजना काढलेली आहे. बाकी याला कोणत्याही प्रकारचं काहीही याला तथ्य नाही. या गोष्टीमध्ये फक्त शेतकरी बेजार होणार, याचे हेलपाटे खावं लागणार. यामध्ये कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला बियाणं मिळतं की नाही मिळत याची जोपर्यंत बियाणं तुमच्या हातात पडसतोवर कोणतीही शाश्वती त्या ठिकाणी नाही. बियाणे मिळाल्याच्या नंतरही, तुमच्या लिस्ट लागल्याच्या नंतरही तुम्ही लिस्ट कुठं बघायची, तुमचा नंबर लागलाय का हे कसं कळायचं, याच्यामध्ये पुन्हा डॉक्युमेंट अपलोड करून घेणार का? ते म्हणले होते की याच्यामध्ये आम्ही कोणतेही डॉक्युमेंट वगैरे काही अपलोड करून घेणार नाही, परंतु जोपर्यंत ह्या योजनाची लिस्ट लागून हे हाती पडसतोवर तुमच्या याचं काहीही खरं नाहीये. हे नुसतं एक थोतांड आहे. शासनाच्या भरोश्यावर बसणं म्हणजे एक मूर्खपणा, एक निव्वळ आपली चूक आहे. आपला आपण बियाणे घ्या आणि जे काही पुढचे कामं आहेत ते सुरळीत करा. आणि जर वेबसाईट चालली तर आता हे दिले म्हणून तुम्ही 2 दिवसामध्ये उद्याच्या दिवस त्याचा फॉर्म हा पुन्हा भरू शकता. धन्यवाद.